आज मी तुमच्यासोबत एकदम सोप्या अशा बिर्याणीची रेसिपी शेअर करते. त्यासाठी इथं बासमती तांदूळ अर्धा तास भिजवून घेतला आहे आणि याचा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता आपल्याला बिर्याणीचा मसाला वाटायचा आहे. त्यासाठी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आलं घातलेलं आहे, पुदिना घातलेला आहे, कोथिंबीर घातलेली आहे, लसूण घालायचं आहे आणि यासोबतच इथं मी एक ते दीड टमाटर जो आहे तो असा रफली चॉप करून घेतला आहे आणि हे असं छान बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे. आता आपण बिर्याणीला फोडणी देतोय. त्यासाठी इथं मी एका पॅनमध्ये तेल घातलेलं आहे. ज्या पॅनमध्ये आपण भात केला होता त्याच पॅनमध्ये आपण आता बिर्याणी करतोय. त्यासाठी यामध्ये दोन कांदे मी अशा प्रकारे स्लायसेसमध्ये कट करून घेतलेले होते, ते घातलेले आहेत. कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. यामध्ये इथं मी शाहीजिरा घातलेला आहे. शाहीजिरा अगोदर घालायचा नाही कारण तो करपतो गरम तेलामध्ये, कांद्यासोबत तो छान फ्राय होतो. पाहू शकता कांदा आता चांगला आपला फ्राय झालेला आहे. यामध्ये जे मिक्सरमध्ये वाटलेलं वाटण होतं आपण ते घालून घ्यायचे आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे अशा प्रकारे. आता यामध्ये पावडर मसाले घालायचे आहेत. यामध्ये थोडीशी हळद घातलेली आहे मी, घरचा काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला घातलेला आहे थोडासा आणि बिर्याणी मसाला घातलेला आहे, सोबतच मीठ घातलेलं आहे. आता हे एक मिनिटभर आपल्याला मसाले जे आहेत ते या अगोदरच्या मसाल्यासोबत छान असे परतून घ्यायचेत. मसाला चांगला परतला की नंतर यामध्ये चिकन घालायचं आहे. तर मी इथं चिकन जे आहे ते अगोदरच हळद आणि मीठ घालून शिजवून ठेवलेलं होतं. शिजवून ठेवल्यामुळे आपलं जे बिर्याणी आहे ते लवकर पटकन बनते. तर शिजवून ठेवलेलं चिकन यामध्ये घातलेलं आहे मी. थोडंसं पाणी घातलं आहे आणि हे एक दोन तीन मिनिट छान असं उकळू द्यायचं आहे, म्हणजे जी आपली ग्रेव्ही आहे बिर्याणीची ती मस्त अशी तयार होते. तर या पाण्याला आता चांगली उकळी फुटू द्यायची आपल्याला आणि हे व्यवस्थित असं शिजू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये जो भात आपण शिजवून ठेवलेला होता तो भात यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथं आता पाणी उकळायला लागलेलं आहे. तर हा शिजवून ठेवलेला भात चाळणीवरती काढून ठेवला होता मी, तो इथं घालून घ्यायचा आहे. भात आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे अगोदर. भात सर्व इथं एकदाच घालून घ्यायचा आहे. तुम्हाला जर हे मिक्स करायचं असेल तर तुम्ही हे मिक्सही करू शकता किंवा असंच याला दम देऊ शकता. तर दम देण्यासाठी काय करायचं आहे, फक्त यावरती झाकण ठेवायचं आहे, गॅसची फ्लेम स्लो करायची आणि काहीतरी वजन ठेवून याला आपल्याला एक सात ते आठ मिनिट छान असं वाफ येऊ द्यायची आहे. याला मस्त अशी आपली बिर्याणी जी आहे ती तयार होते. पाहू शकता खूप छान आणि मस्त आपली साधी सोपी बिर्याणी तयार होते. लगेच गरमागरम सर्व करायचे.